नमस्कार मित्रांनो, उद्या जो आपला मोरगावचा जो बिंजोरचा मैदान होणार होता तो शासनाची परवानगी न भेटल्यामुळं मैदान रद्द करण्यात आलेलं आहे. आणि भरपूर सारे गारा मालक, मुंबईचे गारा मालक आणि जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गारा मालक येणार होते, त्यांना सर्वांना माहिती तर भेटलीच असेल की मैदान रद्द झालेलं आहे आणि परवानगी पण नाही भेटली. पण पाऊस पण थोडाफार इकडे होता आणि त्याच्यामुळे मैदान पण रद्द झालेलं आहे आणि शासनाची परवानगी पण नाही भेटली त्यांना. आणि भरपूर सारे मुंबईचे गारा मालक आज इथे घाटावर येण्यासाठी निघले होते. तर 8 ते 7:30च्या दरम्यानमध्ये आपल्याला माहिती पडला की मैदान होणार नाही आणि सर्वांना ती अपडेट भेटली. आणि काही तर रस्त्यालाच होतं आणि रस्त्याला आल्यानंतरच पाठीमागं फिरून गेलं आणि पाऊस पण पडतो आहे. तसंच आता मी पण आलेलो आहे आपल्या पालेगावचा बादल आणि DSP ग्रुपचा सुंदर यांच्यासोबत. आता आम्ही लगभग पुण्यामध्येच होतो, पण आता आम्ही इथे थांबणार आहे, कारण बघू सकाळी आता आम्ही निघू इकडनं काय होतं कसं काय ते अपडेट तुम्हाला सर्व काही भेटतील. आणि चला आता मैदान तर झालेलं आहे रद्द, बघूया आपण आता पुढे काय निर्देश आणि आदेश येतील ते शासनाचे आणि आपल्या संघटनेचे, बघूया. चला भेट.